एका सकाळी अर्पित, सनी आणि मी निघालो आरमोरी जवळील वघाळा येथे. तिथे वडसा वन विभागाचे पक्षी संरक्षण वन उद्यान आहे. वडसा ते आरमोरीच्या मधात पडणाऱ्या जंगलात जम्मून थंडी लागली, तर आरमोरीमध्ये चाय पिऊन आम्ही ब्रह्मपुरीचा रस्ता पकडला. नदीचा पूल पडण्याच्या आधीच वगाड्याचा फाटा पडला. मुख्य जागी पोहोचण्याच्या आधीच.
आले आले कोल्ह्याचे दर्शन झाले, पण पर आला बेटा.
पण जसं फोटो काढायला गेलो तर वैनगंगेच्या पात्रात ते पडून गेले.
Sun creeping, lens peeping, catching wild Folks, dew drops glistening while the world still
आपले अर्पित भोरे Saheb.
आम्ही जेव्हा उद्यानाच्या जवळ आलो तर बघितलं की उद्यान बंद आहे. मग आम्ही नदीच्या भागात आलो तर उद्यान मागच्या बाजूने चालू होते. तर आम्ही जाऊन बघितलं की उद्यान आतून कसे आहे. उद्यान आतमधून तर एकदम जबरदस्त आहे, पण इकडे दुर्लक्ष का आहे हे आम्हाला काही समजलं नाही.
Path through the silence.
आम्ही नदीच्या पात्रात उतरलो.
वगाड्याला इथं स्थलांतरित पक्ष्यांच्या एक असा बनवून ठेवला आहे, पण तो नेहमीच बंद राहते. प्रवासी पक्षी पाहायला आलो. जे प्रवासी पक्षी येथे होते त्यांनी तिकडचा प्रवास केला आम्हाला पाहून.
मग आम्हाला पात्रात एक नाव दिसली, तर आम्ही तिच्याजवळ गेलो. म्हटलं नावाचेच काही फोटो काढावेत. हे वगाड्याचे उद्यान स्थलांतरित पक्ष्यांचे संरक्षण केंद्र म्हणून विकसित करण्यात आले होते. इथे बरेच स्थलांतरित पक्षी येत असतात. वातावरण एकदम मस्त होते, तर वैनगंगेच्या पात्र एकदम भारी वाटत होता.
In the dirt where the wild ones roamed. Scan the foliage for glimpses unshown. Serenity.
बराच वेळ वैनगंगेच्या बीचवर घालवल्यानंतर आम्ही परत निघालो. येता येता आरमोरीत या भाऊकडे गरम गरम नाश्ता करून वडसाला निघालो.